नमस्कार. इंडी जर्नलच्या निवडणूक विशेष वार्तांकनात आज आपण भरपूर सारा प्रवास करून आलेलो आहोत डहाणूमध्ये. डहाणूजवळ तलासरी गावात आपण आलेलो आहोत आणि तिथे जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं जे कार्यालय आहे, कॉम्रेड गोदताई परुळेकर भवन, तिथं आपण आहोत. आणि इथले जे Mahavikas आघाडीचे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे उमेदवार आहेत कॉम्रेड Vinod Nikole, त्यांना आपण आज भेटणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्या त्यांना अनेक प्रश्न विचारणार आहोत. कॉम्रेड विनोद निकोलेंबद्दल तुम्ही अनेक मुलाखतींमधून ऐकलं असेल, Maharashtra तले सर्वात साधे आमदार, सर्वात गरीब आमदार किंवा इतर, पण त्याच्या पलीकडे Vinod Nikole कोण आहेत, विनोद निकोलेंचा अजेंडा काय आहे आणि त्यांच्या मतदारसंघात त्यांचं काय काम आहे, त्यांचं काय विजन आहे, हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर विनोदजी, तुमचं स्वागत इंडी जर्नलमध्ये.
नमस्कार. हां हां
तर जसं मी म्हटलं, एक तर याची सुरुवात होते की तुमची ओळखच एबीपी माझा वगैरेला तुम्ही ज्या मुलाखती दिल्या त्यामुळं सर्वात गरीब आमदार वगैरे, पण तुम्ही स्वतःची ओळख कशी करून द्याल?
मी एक सामान्य Adivasi कुटुंबातला आणि शेतमजूर कुटुंबातून आलेलो आहे. खरं म्हणजे माझ्या राजकारणाशी, म्हणजे माझ्या परिवाराचा, माझ्या कुटुंबाच्या राजकारणाशी काही संबंध नव्हता.
हां,
माझं कॉलेजचं कॉलेज याच्यामध्ये शिक्षण मी पूर्ण करू शकलो नाही. एस वाय बी कॉमपर्यंत मी कॉलेजमध्ये जाऊ शकलो, लास्ट इयर वगैरे मी करू शकलो नाही, कारण शेतमजूर कुटुंबातून असल्यामुळे आर्थिक परिस्थिती खूपच बिकट त्यावेळेस होती.
हम्म.
दोन हजार तीनमध्ये मी या डाव्या चळवळीमध्ये आलो आणि डाव्या चळवळीमध्ये येऊन शेवटी अन्यायाविरुद्ध चीड ही पूर्वीपासूनच होती, परंतु एक योग्य दिशा नसल्यामुळे छोटंसं एक बेरोजगारच होतो, छोटंसं एक कॅन्टीन वगैरे चालवायचो भावाबरोबर.
हम्म.
आणि तिथून मग एक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जुने आमचे नेते एल बी धनगर हे मी ए बी पी माझा आणि अनेक मुलाखतमध्ये हा नेहमी आवर्जून उल्लेख केलेला आहे की ते त्या कॅन्टीनवर चहा वगैरे घ्यायला यायचे, नाश्ता वगैरे करायला, त्यांच्याशी ओळख झाली.
हम्म.
तसे माझ्या ते गावातलेच, पण मी एका डाव्या चळवळीशी फारसा संबंधित नव्हतो. पण त्यांनी नंतर मला अनेक वेळा माझ्याशी येऊन डाव्या चळवळीबद्दल, पालघर जिल्ह्यातला हा लालबावटाचा इतिहास, कॉम्रेड शामराव परुळेकर, गोदूताई परुळेकर आणि त्यावेळेसचे आमचे जे Adivasi समाजातले जे काही आमचे जे कार्यकर्ते होते त्यांच्याबद्दल सर्व इतिहास हा माझ्यासमोर नेहमी ते ठेवायचे.
हम्म.
आणि त्याच्यातून मग मी स्वतःच डाव्या चळवळीकडे वळलो आणि मी कामाला सुरुवात केली. त्याच्यानंतर कामाला सुरुवात केली, खूप वेग पकडला. मग त्याच्यामध्ये लढे हे ते सर्व या भागातले जे प्रश्न होते, रॅशन व्यवस्थेचे प्रश्न होते, वनपट्ट्याचे, त्यानंतर वर्कर्स जागा, खरं म्हणजे जमिनीच्या मुद्द्यांवर इथे ही चळवळ उभी आहे.
हम्म.
ही गेल्या एकोणीसशे पंचेचाळीसपासून ती सुरू आहे.
हम्म. बरोबर.
आणि सर्व हे प्रश्न घेऊन मी सुद्धा या मार्गावर या आंदोलनं करायला लागलो आणि त्याच्यातून मी डाव्या चळवळीमध्ये एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून मी पुढे आलो.
अच्छा, आता खूप लोक जे शहरी पत्रकार असतात, भाष्यकार असतात, जे अनेकदा संपादकीय वगैरे लिहितात, तर ते असं लिहितात की डावा विचार संपलेला विचार आहे किंवा डावे पक्षांचं काय अस्तित्व आहे. आणि तसं तुम्ही Maharashtra तले एकमेव डावे आमदार, तर तुम्हाला काय वाटतं की तुमचा जो विचार आहे, मार्क्सवादी विचार आहे, त्याचा प्रभाव कमी झालाय किंवा Maharashtra मध्ये त्याचं काही हेच उरलेलं नाही, अस्तित्वच उरलेलं नाही, असं वाटतं का तुम्हाला?
असं म्हणता येणार नाही, कारण शेवटी डाव्या चळवळीमध्ये आम्ही ज्या मार्ग मार्क्सवादी विचारधारेवर काम करतो आणि मार्क्सवादी विचारधारा ही सत्य आहे ना, आम्ही नेहमी सत्यावर आहोत. परंतु आज जे राजकारण चाललेलं आहे हे पाहता असं येतं की खरं खरं म्हणजे हा लोकशाहीचा पूर्ण ऱ्हास होताना दिसतोय. आज हे जे चंगळवादाचे जे वातावरण सुरू आहे, जे पैशाचे जे राजकारण सुरू आहे, याच्यामध्ये आम्ही बॅकफुटला जातो.
हा, बर.
परंतु काही का होईना, जोपर्यंत या देशामध्ये किंवा जगामध्ये तुम्ही घ्या, शोषण जोपर्यंत माणसाचं माणसापासून जोपर्यंत शोषण आहे तोपर्यंत हे डावे विचार कधी कमी होणार नाही.
हा,
आज जरी थोडंसं बॅकफुटला असेल परंतु आम्हाला पूर्ण खात्री, आम्ही आशावादी आहोत की आज न उद्या या देशातील जनतेला याच मार्गावर चालावं लागेल.
हम्म.
बेरोजगारी किती वाढलेली आहे, शोषण किती मोठ्या प्रमाणामध्ये, कामगार ज्या ठिकाणी काम करतो कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल तिथे आज त्याला जे वेतन मिळते ते खूप तुट तुटपुंज मिळते आहे आणि महागाई वाढलेली आहे आणि या देशामध्ये आर्थिक विषमता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गॅप झालेला आहे की जो गरीब आहे तो अजून अतिगरीब होत चाललेला आहे आणि श्रीमंत आहे तो अजून अतिश्रीमंत होत चाललेला आहे.
हम्म. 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 हम्म.
हा जो गॅप आहे हा खूप गॅप वाढत चाललेला आहे ना.
हम्म.
देशामध्ये काही एक एक मुठभर लोकांकडे अफाट संपत्ती आहे आणि आज जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के लोकांकडे आज एक वेळचं जेवलं तर दुसऱ्या वेळच्या वेळच्या जेवणाचा विचार करावा लागतो.
हम्म. हम्म.
तर ही व्यवस्था तर बदलावीच लागेल ना येणाऱ्या जनरेशनला, काही असो.
बरोबर. मी तुमचं मगाशी भाषण ऐकत होतो. तुम्ही मगाशी जे भाषण केलं तुमच्या कार्यकर्ते आणि यांच्यासमोर, तर तुम्ही म्हणालात की पैसे भरपूर येतील, अं, तुम्ही त्याच्याकडे बघू नका आणि मतदान करताना व्यवस्थित मतदान करा. तर काय तुमच्या मतदारसंघात?
नाही नाही आता मतदारसंघामध्ये बघा, दोन हजार एकोणीसमध्ये मी सुद्धा आघाडीमधून निवडून आलो होतो.
हा.
त्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यावेळेस शरदचंद्रजी पवार होते. ह्या भागामध्ये ग्रामीण भागामध्ये कष्ट संघटना आहे, कष्टकरी संघटनामधून काम करणारी, त्याचे नेते आहेत ब्राह्मण लोबो वगैरे, ते आमच्या सर्व बरोबर होते आणि त्यावेळेस मी आघाडीकडून निवडून आलो होतो.
हम्म.
आणि आज आमची Mahavikas आघाडी आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शरदचंद्रजी पवार साहेब यांचे राष्ट्रवादी काँग्रेस आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे, पुन्हा कष्टकरी संघटना आमच्या बरोबर आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम्ही सर्व एकत्र आहोत.
बरोबर. हम्म. हा. शिवसेना आहे, बरोबर. बरोबर.
आणि आम्ही तळा मी तळागाळामध्ये काम केलेलं आहे ह्या पाच वर्षामध्ये, पण दोन वर्ष कोरोनामध्ये गेली, फारसं विकास कामं जरी करू शकलो नसलो तरी पण लोकांशी माझे जिवंत संबंध आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे वातावरण आमच्या भागामध्ये एक चांगलं आहे.
नाही, आपण त्याच्याकडे येऊ, विकास कामाने याच्याकडे येऊ, पण मला आधी विचारायचं की तुम्ही पैसे वाटण्याबद्दल काहीतरी बोलत होता.
जमिनीचे हा पैशाचा आता सरस वापर सुरू झालेला आहे ना आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये.
अच्छा, कोणाकडून आहे?
हां हां हे युतीचे जे आहेत लोक या भागामध्ये माझ्यासमोर बी जे पीचे उमेदवार आहेत.
काय? हा हा. बर.
हां, आणि गेल्या पाच सहा दिवसापासून सर्व Gujarat राज्यातील लोक माझ्या मतदारसंघात येऊन घुसलेली आहेत.
बर.
हां, Gujarat राज्यातल्या आमदारांच्या गाड्या आमच्या मतदारसंघामध्ये फिरतायत.
काय सांगताय?
हो, येऊन राहिले दहा दहा बारा बारा दिवसातून खासदार Gujarat चे येऊन राहिलेले तिकडे.
बर. बापरे.
हो, मग आमच्याकडे जे हॉटेल्स बुक करून राहिलेले आहेत, फिरतायत गाड्या मतदारसंघामध्ये.
हा.
का पैसा वाटप करतायत हे लोक.
बर. बर.
हां, आरोप आहे माझा आणि प्रत्यक्ष सर्व ठीक दिसतंय आम्हाला, पैशाचा सर्रास वापर होतोय.
असा तुमचा आरोप आहे. बर. बर.
त्यांच्याकडून वल्गना केल्या जातात का पंचवीस कोटी रुपये आम्ही ह्या मतदारसंघामध्ये वाटप करणार आहोत.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की Maharashtra च्या राजकारणात गुजराती राजकारण्यांची ढवळाढवळ चालू आहे.
सुरू झालंय माझ्या मतदारसंघात तरी, डहाणू मतदारसंघात बॉर्डरवर आहोत ना Gujarat च्या.
बर. तुमच्या मतदारसंघात असं होतंय. अच्छा. बर. मग आता तुम्हाला जेव्हा आता तुम्ही एकीकडे शोषणाविरोधातल्या या तत्वज्ञानाची गोष्ट करता आणि दुसरीकडे या प्रकारे एवढा मोठा पैसा मतदारसंघात येतोय, मग तुम्हाला अवघड नाही जात अ, या सगळ्या जनतेपर्यंत तुमचा जो संदेश आहे तो पोहोचवणं किंवा त्यांना समजून सांगणं अवघड जातं का?
अवघड तर जात नाही आम्हाला, पण दुःख ह्या गोष्टीचं होतं की गेले अनेक वर्षापासून आम्ही रस्त्यावरच उतरून काम करतो.
हा.
विधानसभा सदस्य जरी असलो तरी सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत लोकांमध्ये काम करतो. नाही भूक माहिती असते, नाही आम्हाला तहान माहिती असते. लोकांची कामं करतो. ग्रामीण भाग आहे, गावागावात जाऊन पाड्यापाड्यात जाऊन काम करतो आणि हे कधीच दिसत नाही. पाच वर्ष निवडणुकीला उभे राहतात आणि पैसा घेऊन जे येतात, लोकांची जाऊन दिशाभूल करतात, तिथे आम्हाला दुःख होतं की एवढं लोकांच्या तळागाळात जाऊन काम करू.
हम्म.
शेवटी कसं आहे, पैसा लोकांना दाखवलं कधी कधी लोक सहज त्याच्या बळी पडतात.
हम्म.
परंतु आम्हाला विश्वास आहे, डावी चळवळ आमच्या ह्या भागामध्ये आहे, मजबूत आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे, कारण की कितीही पैसा जरी फेकला तरी आमचा मतदार विकला जाणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
हम्म. मग आता तुम्ही मगाशी म्हणालात की आता मतदारसंघातले प्रश्न जे आहेत, तर मतदारसंघात काय तुम्हाला काय मोठे प्रश्न काय दिसतात तुमच्या मतदारसंघात?
माझ्या मतदारसंघामध्ये अनेक प्रकल्प माझ्या मतदारसंघातून जातात.
बर, जसं की
माझ्या मतदारसंघाचे दोन भाग करून मधले हे प्रकल्प चाललेले आहेत.
बर जसं की
उदाहरणार्थ उदाहरणार्थ बुलेट ट्रेन,
बुलेट ट्रेन. बर
हां, Mumbai बडोदरा एक्सप्रेसवे,
बर
त्याचप्रमाणे फ्रेट कॉरिडॉर,
बर
हां, हे रेल्वेचं फ्रेट कॉरिडॉर, त्यानंतर हे पॉवर ग्रीड, पॉवर ग्रीड जे हां हां ते हे सर्व माझ्या मतदारसंघातून जात आहेत.
रेल्वेचा फ्रेट कॉरिडॉर. बर बर बरोबर, हा, अच्छा,
आणि बऱ्याचशा लोकांच्या जमिनी इथे संपादित केल्या त्या प्रकल्पांसाठी, त्याचा मोबदला मिळाला नाही ना लोकांना अजून.
बर बर
तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असते सभागृहातले, मी अनेक वेळा हे मुद्दे सभागृहामध्ये रेज केलेले आहेत.
बरोबर.
आणि आपल्या राज्याचे महसूल मंत्री त्यावेळेस बाळासाहेब थोरात होते, त्यांनी या भागामध्ये लक्ष दिलं होतं.
हम्म हम्म
पण मधलं सरकार पडल्यानंतर मग विखे पाटील साहेब महसूल मंत्री, त्यांनी अनेक वेळा मला सांगितलं की निकोले तुमच्या मतदारसंघात प्रश्न, कधी महसूल मंत्री माझ्या मतदारसंघात आले नाही ना.
बरोबर. बरोबर. बर.
तसेच अजून ते विषय अजूनही पेंडिंग आहेत.
किती प्रमाण असेल ह्या हे जे जमिनीचे पट्टे तुम्ही म्हणताय घेतले गेले, काय प्रमाणात घेतले गेले?
त्याचं आता प्रमाण मला आता ह्या घडीला सांगता येणार नाही, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये जमीन संपादित झालेली आहे.
हा, अच्छा,
हां, आणि माझ्या भागातला जो शेतकरी आहे, जो अल्पभूधारक आहे ना, तो काय दहा एकर वीस एकरचा जमीन महामालक नाही आहे.
हा, जमीनदार नाहीये, बरोबर, हा,
तो दोन एकर, दीड एकर, एक एकर, पाच एकरच्या वरती तुम्हाला सिलेक्टेड सापडतील.
बरोबर बरोबर.
आता एखाद्या शेतकऱ्याची एक एकर गेली म्हणजे तो गेली संपूर्ण जागा त्याची, जगण्याचे साधन नाही ते.
पण मग मला पण पण मग मला सांगा, कोणतरी म्हणेल आता शहरातलं हे बघताना की तुम्हाला काय विकासाचा विरोध आहे का, तुम्हाला बुलेट ट्रेन नको आहे का तुम्हाला?
हे बघा, विकासाचा आम्हाला कधीही विरोध नाही, विकास आम्हाला हवा आहे, पण तो विकास कोणाचा झाला पाहिजे?
हा. हम्म हम्म
तो स्थानिक ज्याची जमीन संपादित केली त्याचा तर झाला पाहिजे की नाही?
हम्म
फक्त Gujarat मधून बसणारा पॅसेंजर जो जो प्रवासी आहे तो जाणार Mumbai मध्ये उतरणार, आणि Mumbai चा बसणारा प्रवासी जाऊन Gujarat मध्ये Gujarat मध्ये उतरणार, आणि मधले ज्यांच्या संपादित जमिनी केल्या त्यांचं काय?
हम्म
त्यांच्यासाठी काय तुम्ही मोबदला तर योग्य द्या, मोबदला पण तुम्ही देणार नाही त्या शेतकऱ्याला.
हम्म
मग तो एक तर आमच्याकडे जगण्याचे साधन तेवढंच आहे, भले एक एकर दोन एकर असेल, आमच्याकडे भात शेती आहे तर तांदूळ तरी तो पिकवतो आमचा शेतकरी.
हम्म हम्म हम्म
आणि मग छोट्या मोठ्या कुठे फॅक्टरीमध्ये काय दहा ते बारा हजार रुपये बारा तासाचे मिळतात, तिथे आपला तो पूर्ण श्रम देतो, पण तांदूळ, गहू किंवा हे जे आहे डाळी वगैरे काही प्रमाणात तो शेतीतून उत्पन्न घेतो ना, म्हणजे तेवढाच हातभार त्याला लागतो कुटुंब चालवण्यासाठी.
हम्म. हम्म.
मग ती जमीन काढून घेतल्यानंतर मग त्या शेतकऱ्यांना काय करायचं? अशी परिस्थिती का त्या लोकांना घरं बांधण्यासाठी जागा नाही आहे.
बर.
एकदा हे सर्व प्रकल्पांचे काही अधिकारी होते, त्यांना मी विचारलं, अरे बाबा तुम्ही ही सर्व जमीन संपादित जर केली, आता ह्यांची घरं पण तुम्ही, अरे म्हणजे घराचे पैसे दिले. अरे हो घराचे पैसे दिले, पण ते घर बांधायचे त्यांनी कुठे?
बरोबर.
ते हवेत बांधायचे का घर?
बरोबर.
त्याला घर बांधण्यासाठी जागा ते उपलब्ध करून दिली पाहिजे.
बरोबर.
हे असे यांची धोरणं आहेत. त्याच्यामुळे ह्या विषयांवर मी नेहमी संघर्ष करत असतो.
बरं. अ, तुम्ही अ, एका Adivasi बहुल मतदारसंघात आहात, अ, चे उमेदवार आमदार आहात आणि आता उमेदवारही आहात. तर अम, नुकताच एक रिपोर्ट आमच्या वाचनात आला, अ, नीरज हातेकरांनी एक पुस्तिका लिहिली आहे Maharashtra चा बेरोजगारनामा म्हणून, आणि त्याच्यात त्यांनी cent centre for monitoring Indian economy चा अहवाल वापरलाय. तर आदिवासींचं जे अ, ब- काय म्हणतात त्याला मिळकत आहे, इन्कम जे आहे ते वजा झालंय दोन हजार तेराच्या तुलनेत वजा एक पूर्णांक छत्तीस टक्के झालंय. तर मग अ, तुमच्या भागातल्या आदिवासींचा काय अनुभव आहे? म्हणजे बेरोजगारी असेल किंवा अ, दारिद्र्य असेल किंवा कुपोषण असेल, त्याच्याबद्दल अ, काय परिस्थिती आहे तुमच्या मतदारसंघात?
हे बघा, आता पालघर जिल्हा हा Mumbai च्या जवळ आहे. आता माझ्या मतदारसंघातले जे काही बेरोजगार तरुण आहेत किंवा जे नागरिक आहेत, हे मासेमारीसाठी, फिशरीजसाठी मोठ्या प्रमाणामध्ये Gujarat मध्ये जातात.
बर.
एक तो रोजगार त्यांना मिळतो, किंवा मग रेती उत्खनन, वीटभट्टी अशा क्षेत्रामध्ये तो काम करतो, पण तिथे त्याचं शोषणच होतं.
हम्म.
आता मी दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आलो एक डाव्या पक्षाचा एक आमदार म्हणून, तसं माझ्यासमोर विजन आहे ना की हा थांबला पाहिजे.
हम्म. हम्म.
हा जो माझ्या भागातला जो बेरोजगार आहे तो रोजगारासाठी इतर जिल्ह्यामध्ये किंवा तालुका सोडून जातो, तर तो माझ्या मतदारसंघामध्ये थांबला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
त्याला थांबवता कसेल, म्हणजे त्याचं स्थलांतर आहे ते कसं आपल्याला थांबवता येईल.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर माझ्यासमोर ते एक विजन आहे की जरी त्याच्याकडे एक दोन एकरची जागा जरी आहे तरी पण त्या जागेमध्ये तो उत्पन्न दुबार कसा घेईल, त्याच्यातून त्याचं उत्पन्न कसं वाढेल, हे नियोजन मी करतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि येणाऱ्या काळामध्ये दोन हजार आत्ता ह्या निवडणुकांमध्ये पुन्हा निवडून आल्यानंतर जास्त फोकस मी त्याच्यावर देणार आहे की जरी छोटा जमिनीचा तुकडा असेल तरी तो त्याच्यामध्ये वर्षभर उत्पन्न घेईल आणि ते उत्पन्न त्याचा उदरनिर्वाह त्याच्या कुटुंबाला त्याचा हातभार लागेल, अशा प्रकारचे माझं नियोजन आहे, ते मी करेन.
हम्म. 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 तुमची जी विकासाची कल्पना आहे आणि समजा इतर म्हणजे मुख्यधारेतले पक्ष म्हणतो, मोठे पक्ष म्हणतो आपण, किंवा तुम्ही त्याला भांडवली पक्ष म्हणता, तर त्याच्यात आणि तुमच्या विजन मध्ये काय फरक आहे विकासाच्या?
हो, हे बघा, भांडवली जे भांडवलदारी वगैरे ज्यांचा जो विकास ते म्हणतात तो विकास होताना दिसतो, पण तो फक्त चार पाच लोकांचा होताना दिसतोय, बरोबर.
हा. हम्म.
माझं विजन विकास कसा आहे की सर्वसामान्य कुटुंब त्याचा अन्न वस्त्र निवारा हा त्याला व्यवस्थित प्रमाणे मिळाला पाहिजे, व्यवस्थितरित्या त्याला मिळाला पाहिजे. त्याचं राहतं घर एक चांगलं छोटंसं जरी असेल पण ते व्यवस्थित असलं पाहिजे, सर्व सुखसुविधा त्या घरामध्ये असल्या पाहिजेत.
हम्म. हम्म.
त्यांच्या मुलांचं शिक्षण योग्य पद्धतीने झालं पाहिजे, तो शिक्षण घेतल्यानंतर त्याला योग्य रोजगार मिळाला पाहिजे.
हम्म.
तर हे विजन मी ठेवतोय. मी शे शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक चांगली भरारी घ्यावी किंवा एक चांगलंच ते सेक्टर मजबूत करावं असं माझ्या नियोजनामध्ये आहे. त्याचप्रमाणे ह्या ॲग्रिकल्चरला, शेती क्षेत्राला पुढे आणावं हे पण माझ्या नियोजनामध्ये आहे.
अच्छा.
तर भविष्यकाळामध्ये हा शेतकरी जर पुढे आला, मुलं शिकून आज आमच्याकडे पडलेली आहेत ना, चांगले चांगले डिग्री घेऊन आहेत पोरं.
हम्म.
मी ह्या प्रचाराच्या दरम्यान फिरत असताना माझ्या मतदारसंघामध्ये मला ती मुलं माझ्यासमोर आली की मी चांगली डिग्री घेतलेली आहे परंतु मला जॉब नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी काही ना काही योग्य काही माझ्या मतदारसंघामध्ये अशा एक सॉफ्टवेअरच्या भले त्याच्यापासून पोल्युशन नसेल अशा काही कंपन्या ज्या असतील मोठ्या तर त्या एक दोन आणाव्या आपण विचार करतोय, त्यांना जागा उपलब्ध करून द्यावी जेणेकरून त्या तरुणांना तिथे रोजगार मिळेल, एक चांगला रोजगार मिळेल.
हम्म. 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 अच्छा. हम्म.
अशा प्रकारचे विजन आपण ठेवलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये ते आपण करूया.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि हा जो स्थलांतरित जो होतोय त्याला त्याच्या गावामध्ये रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल याच्या बाबतीत पण मी स्टडी करतोय, त्यासाठी काय करता येईल, शासनाचा जास्तीत जास्त निधी आणून त्याला त्याच्या गावामध्ये रोजगार निर्माण करून द्यायचा हा संकल्प आहे.
राईट. बरोबर. बरोबर. बरोबर.
परंतु दोन हजार एकोणीसमध्ये काय झालं, दोन वर्ष कोरोनामध्ये गेली, एक वर्ष हे सरकार पाडलं, दोन वर्ष मिळाली, त्याच्यामध्ये फारसं आपण काय करू शकलो नाही.
हम्म. हम्म. सरकार जेव्हा हे पडत होतं Mahavikas आघाडीचं, एकतर तेव्हा तुम्ही विधान भवनातच होता आणि त्यात खूप आम्ही ऐकत होतो की आमदारांना ऑफर येतात ते पन्नास खोके किंवा अजून शंभर खोके, काय जे काय असतील ते, काय एवढे एवढे पैसे मिळाले.
हो,
तुम्हाला आले की नाही ऑफर काही?
हे बघा, अशा बाहेरून <laughs> मलाही अनेक ऑफर्स म्हणजे जवळचे कोणी सांगा तुम्हालाही मिळतील हे मिळतील, आम्ही सांगितलं ते आपल्याकडून काय होणार नाही.
हा. हा.
डाव्या चळवळीतला मी एक आमदार आहे,
हा.
आमच्या सर्व पक्षाची घटना आहे, सर्व आमचे विचार आहेत.
हा.
हा पैसा हा काय फारसा याला आम्ही काय महत्त्व देत नाही.
हा. पण तुम्हाला काय सांगितलं गेलं, म्हणजे कसं कसं विचारलं तुम्हाला?
हा घ्या मतदान करा, गुप्त आहे, कोणाला समजणार नाही, एवढे पैसे घ्या मतदान करा.
हा, गुप्त आहे. बर.
आम्ही सांगितलं ते तिथे नाही समजणार पण ते मला इथे तर समजेल ना की नाही, आपल्याला झोप कशी लागेल, आपण एवढ्या लोकांचा विश्वास घेऊन आमदार झालेलो आहोत ना, तर ते नाही होऊ शकणार, ते नाही होत.
अच्छा. हा. हा. <chuckles> हा. अच्छा. आणि मग तुम्हाला काय दिसत होतं, काय काय घडत होतं तेव्हा तुम्हाला विधान भवनात?
ते तर तुम्ही सर्वांना अख्ख्या Maharashtra ने पाहिलेलं आहे, सर्व आमदार हॉटेलमध्ये बंद करण्यात आले होते, हे सर्व झालं होतं.
हा. हा.
त्यावेळेस मी मतदारसंघात फिरत होतो, शेतकऱ्यांमध्ये कामगारांमध्ये मी फिरत होतो.
हा. आता तुम्ही एकीकडं या सगळ्या घडामोडी सांगताय, दुसरीकडे जमिनीच्या व्यवहारा वगैरेवर तुम्ही प्रश्न विचारताय, ते पण बुलेट ट्रेन वगैरे सारख्या एकदम महागड्या प्रोजेक्ट्स बद्दल. तर आता मी मागाशी रिक्षात येत होतो तर एक जण सांगत होता की आमचे जे आमदार आहेत ते टू व्हीलरवर फिरतात आमच्या मतदारसंघात आणि बिना बॉडीगार्ड आणि बिना प्रोटेक्शन.
हम्म.
मग तुम्हाला भीती नाही वाटत?
अरे कसली भीती साहेब, <laughs> मी ड्रायव्हर स्वतःच आहे, माझ्या गाडीवर ड्रायव्हर मी स्वतः गाडी चालवतो.
हा, मी ते म्हणतो, पण मग तुम्हाला असं नाही वाटत की जमिनीच्या व्यवहारातले वगैरे हे सगळे लोक जे असतात भूखंडात ज्यांचे माफिया असतात, गुंड असतात, मग त्यांची तुम्हाला असं नाही वाटत भीती एक आमदार म्हणून?
नाही, मतदार कुठ म्हणजे मतदारसंघात कुठेही गेलो रस्त्या रस्त्याने माझे सर्व बॉडीगार्ड आहेत ना, आमची जनता म्हणजे माझे बॉडीगार्डच आहेत रस्त्या रस्त्यावर.
हा.
त्यात काय आपण कधी कोणाचं असं वाईट आपण सोचतच नाही ना. आता हे जे आपण सांगतो की तुम्ही जमीन संपादित केली तर आपली नैतिकता काय सांगते?
हम्म.
जर तुम्ही त्यांची जमीन संपादित केली तर त्याचा मोबदला तर त्याने योग्य म्हणजे दिला पाहिजे ना, हे तर नैतिकता सांगते ना आपली.
बरोबर.
आपण चुकीचं बोलतो कुठे?
बरोबर.
आपण असा कोणी जमीन संपादित केली तर असं तर नाही मी म्हणत की ही आम्ही जमीन तुम्हाला देणारच नाही, तुमचा प्रकल्प होऊच देणार नाही, अशी तर आमची भूमिका नाही.
हम्म. हम्म.
जर तुम्ही तुमचा प्रकल्प राबवत असाल तर जे काय आमचं तुम्ही घेतलं त्याचा मोबदला द्या, एवढंच आपण म्हणतो.
बरोबर.
तोही तुम्ही देत नसाल तर संघर्ष तर आम्हाला करावा लागेल ना, ते तर करावं लागेल.
बरोबर. डाव्या चळवळीचा एक नेहमी एक थोडा संघर्ष चालू असतो तो म्हणजे अस्मितेसोबत, अस्मितेचं राजकारण जे असतं. तर आता काही जणांशी मी बोलत असताना Adivasi अस्मिता किंवा Adivasi एक जात जातीचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे त्याच्या नजरेतून तो एक भावना निर्माण होती असं वाटतंय का तुम्हाला, की Adivasi म्हणून संघटित व्हावं ना की कष्टकरी म्हणून किंवा वर्गीय तुमचं जे विश्लेषण आहे त्याच्यातून न होता ते Adivasi म्हणून एकत्र येणं असं होतंय असं वाटतंय?
नाही नाही, हे बघा कसं आहे, संघटित कधीही वर्गीय दृष्ट्याच झालं पाहिजे, कारण शोषण, हे बघा मला असं वाटतं की आपलं जे पोट आहे त्याच्या भुकेपेक्षा दुसरी अस्मिता कोणती नाही असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
आलं का लक्षात?
बरोबर. हम्म.
आता फारसं जातीचे राजकारण वगैरे ठीक आहे, काही स्तरावरती होत असतं, पण ते काही प्रमाणात ठीक आहे, परंतु आपल्या पोटातल्या भुकेपेक्षा राजकारण दुसरं कोणतं मोठं आहे हो?
हम्म. हम्म.
आता समजा एखादी मोठी फॅक्टरी आहे, फॉर एक्झाम्पल कोणती तुम्ही फॅक्टरी घ्या, आता तिथे प्रत्येक जातीचा प्रत्येक धर्माचा तर कामगार आहे ना की नाही?
हम्म.
हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ईसाई आहे, दलित आहे, Adivasi आहे, सर्व प्रकारच्या सर्व कॅटेगरीतला कामगार तिथे आहे ना. तर तो शोषण करणारा जो मालक आहे तर तो काय हिंदू आहे म्हणून त्याचं काय शोषण करत नाही असं आहे का?
हम्म. हम्म.
तो सर्वांचं शोषण करतो ना.
हम्म.
की नाही.
हम्म.
तर एकत्रित येणे हा मला वाटतं की वर्गीयदृष्ट्या तो एकत्रित आला पाहिजे.
हम्म. पण मग काही संघटना वगैरे तुमच्या मतदारसंघात असं करायचा प्रयत्न करतायत का, की असं जाती जातीपातीत थोडंसं असं अस्मिता तयार करणं किंवा फक्त आदिवासींची संघटना वगैरे, आता जसं जुन्नर भागात वगैरे थोडंसं.
नाही नाही अशा आहेत संघटना, अशा आहेत.
हा.
म्हणजे कसं आहे, आमच्याकडे Adivasi एकता परिषद काम करते, कष्टकरी संघटना काम करते, त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने आता हा जिल्हाच Adivasi बहुल जिल्हा असल्यामुळे त्याच्यामध्ये मेजॉरिटी ही Adivasi कार्यकर्ते किंवा संघटन हे आहे, ते ठीक आहे.
हा. हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
त्या त्या स्तरावर जमिनीचे मुद्दे हे ते ते त्या त्या स्तरावर ठीक आहे, परंतु पॉलिटिकली जरी असेल तर ते वर्गीयदृष्ट्या एकत्र यायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर.
राजकीय म्हणजे जेव्हा भांडवलदार वर्सेस कामगार, शेतकरी, कष्टकरी हा जो वर्ग आहे तो राजकीयदृष्ट्या वर्गीय म्हणजे वर्गीयदृष्ट्या तो म्हणजे वर्गीयच एकत्र आला पाहिजे.
हम्म. हम्म. बरं.
आणि काही स्तरावर ते ठीक आहे, ते करतायत, असं आपण त्याला काही विरोध करत नाही. पण जेव्हा शोषणाच्या मुद्द्यावर जेव्हा आपण येतो तेव्हा पोटातल्या भुकेपेक्षा दुसरी अस्मिता कोणती नाही असं मला वाटतं.
हम्म. बरं. आता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष तीन जागा लढवतोय, दोन Mahavikas आघाडीचा भाग म्हणून आणि तिसरी थोडीशी बंडखोरी करून सोलापूरची जागा लढवतोय. तर एक म्हणजे असा मला प्रश्न विचारायचा आहे की Mahavikas आघाडीने पुढच्या निवडणुकीत तरी किमान तुमच्या पक्षाला जास्त जागा वाढवून द्याव्यात अशी अपेक्षा आहे का तुमची? आणि
नाही ना, आमची तर आताच अपेक्षा होती हो, आमची आताच अपेक्षा होती, पण त्यात खरं म्हणजे काय, Mahavikas आघाडीमध्ये पण आम्ही सुरुवातीला आमचे सर्वच नेते, आमच्या पक्षाचे राज्य सचिव उदय नारकर, आमचे polit bureau member comrade Ashok Dhawale, आता सोलापूरमध्ये उभे आहेत उमेदवारी जे ज्यांनी उभे आहेत ते Narsai Adam मास्तर, doctor Ajit Navale, J P Gavit, नाशिकचे डॉक्टर डी एल कराड, मी स्वतः इकडनं आहे.
<laughs> हा. हम्म. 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 हो.
त्याचप्रमाणे कॉम्रेड शेख आहेत, एम एच शेख सोलापूरवरून, विजय गाबणे, असे आमचे सचिव मंडळाचे अनेक सदस्य.
ठीक आहे. हा.
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंना भेटलो, शरदचंद्र पवार साहेबांना भेटलो, बाळासाहेब थोरातांना भेटलो, नाना पटोलेंना भेटलो की आम्हालाही काहीतरी निदान एक समाधानकारक जागा सोडाव्या. तर ठीक आहे, शेवटी चर्चा चर्चा करता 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 दोन तर आम्हाला हक्काच्या सुटल्या, म्हणजे हे नाशिक आपलं गावितांची आणि माझी.
बरोबर. हा, गावितांची. हम्म.
आता आम्ही दोन्ही निवडून आणू आणि पुढच्या वाटाघाटीमध्ये आम्ही सांगू Mahavikas आघाडी द्या, अजून दोन चार सोडा. आम्ही पाचची तर मागणी म्हणजे बाराची मागणी केली होती, त्याच्यात निदान पाच तर सोडाव्या, आम्ही त्यावेळेस बोललो होतो.
मग पुढे. हा. अच्छा.
पण ते ठीक आहे, काही गोष्टींमध्ये येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आमचे आमदारांची संख्या वाढेल.
ठीक. मग तुम्हाला आता विश्वास आहे तुमच्या मतदारसंघात तुमची पोझिशन खंबीर आहे असं आहे?
हो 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 आहे ना.
जिंकाल?
अरे जिंकण्यासाठी लढतोय ना.
<laughs> ठीक आहे कॉम्रेड, तुम्हाला ऑल the best या सगळ्या लढ्यासाठी आणि तुम्ही आम्हाला एवढा प्रचार सुरू असताना वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप आभार.
<laughs> Thank you.
आणि आपण असंच बोलत राहू यापुढे आणि नक्कीच तुम्ही जिंकल्यानंतर आम्हाला पुन्हा एकदा मुलाखत द्याल अशी आम्हाला आम्हाला खात्री आहे.
नक्की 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 हो.
तर इंडी जर्नलची ही जी मुलाखत होती, निवडणूक विशेष हे जे वार्तांकन होतं, हे तुम्हाला कसं वाटलं याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं ते सगळं. आणि indie journal जे आहे हे सगळं जे वार्तांकन तुमच्यासारख्या सजग वाचकांच्या, दर्शकांच्या जीवावरती, त्यांच्या भरोशावरती करतंय. तर आम्हाला आर्थिक मदत करायला विसरू नका, त्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच हे चॅनल जॉईन करायचा प्रयत्न करा, ज्याच्याने तुम्ही मासिक वर्गणी देऊ शकाल इंडी जर्नलला. आणि काहीच नाही तर किमान हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि पाहत राहा indie journal.